कुरकुरीत अशा तिखट शंकरपाळ्या तुम्ही बघू शकाल, एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आषाढ स्पेशल आपण खुसखुशीत अशा कापण्या बनवल्या, तिखट पुऱ्या बनवल्या. म्हटलं चला आज आपण मस्त कुरकुरीत अशा ना तिखट शंकरपाळ्या बनवूयात. आता ह्या शंकरपाळ्या बनवायला ना अगदी हाताखालचं साहित्य लागतं, पटकन बनतात आणि चवीला म्हणाल ना तर अतिशय भन्नाट लागतात. आता आषाढ महिना आहे आणि आषाढ महिना म्हटलं की आपण तळणीचे वेगवेगळे पदार्थ हे करतच असतो आणि त्यातले त्यात कापण्या, शंकरपाळ्या, तिखट पुऱ्या हे पदार्थ ना सगळ्यांनाच आवडतात. आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि अशा वेळेला मस्त कुरकुरीत अशा ह्या शंकरपाळ्या खायला ना मस्त मजा येते. चला मग तिखट शंकरपाळ्या कशा बनवायच्या ते बघूयात. तिखट शंकरपाळ्या बनवण्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी मैदा घेतलाय आणि हा मैदा व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. आता त्यामध्ये घालूयात एक चमचा जिरे, पाव चमचा ओवा, एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर एक चमचा गरम तेल घालूयात. तर तेल गरम आहे त्यामुळे आपण सुरुवातीला हे सगळे जिन्नस चमच्याने मिक्स करून घेऊयात. आपण यामध्ये गरम तेल घातलेलं आहे आणि गरम तेलामुळे आपल्या शंकरपाळ्या छान अशा खुसखुशीत होतात. चमच्याने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात. आणि हे पीठ भिजवून घेऊयात. पाणी एकदम नाही घालायचं, तर अगदी थोडं थोडं पाणी घालत हे पीठ घट्ट असं भिजवून घ्यायचंय. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ह्या शंकरपाळ्या अगदी पटकन तयार होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा बनवा ह्या शंकरपाळ्या आणि कशा झाल्या हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर इथं हे पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर आता यावर एक झाकण घालूयात आणि हे झाकून अर्धा तास असंच बाजूला ठेवूयात. अर्धा तास झालेला आहे आणि पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. आता हे थोडंसं पोळीपाटावर मळून घेऊयात.
आता ह्याचे दोन भाग करून घेऊयात. आता ह्याची पोळी लाटून घेऊयात. तर ही पोळी एकदम पातळ लाटायची, जाड लाटायची नाही. जाड लाटली तर आपल्या शंकरपाळ्या आहेत त्यानंतर मऊ पडतात आणि पातळ लाटली तर छान खुसखुशीत होतात. त्यामुळे शक्य तेवढी ही पोळी पातळ लाटून घ्यायची. पोळी लाटताना चिकटत असेल तर मैदा टाकायचा आणि मग लाटायची. पण हे खूप छान मळल्या गेलेलं आहे पीठ, त्यामुळे आपली पोळी अजिबात चिकटत नाहीये. तर आपण हिला एकदम पातळ असं लाटून घेऊयात. तर शक्य तितकी ही पोळी मी पातळ लाटून घेतलेली आहे. आता आपलं पीठ जे आहे ते छान व्यवस्थित मळल्या गेलेलं आहे, त्याच्यामुळे ही पोळी लाटताना पोळीपाटाला अजिबात चिकटत नाहीये. जर पोळीपाटाला ही पोळी लाटताना चिकटली तर थोडासा मैदा टाकायचा आणि ही पोळी शक्य तेवढी पातळ लाटून घ्यायची. तर तुम्ही बघू शकाल शक्य तितकी ही पोळी मी पातळ लाटून घेतलेली आहे. तर आता आपण ही कट करून घेऊयात. तर आता हे डायमंड शेपमध्ये ह्याला कट करून घेऊयात. तर हे आपण मस्त असं डायमंड शेपमध्ये ह्याला कट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता याचप्रमाणे उरलेल्या सर्व शंकरपाळ्या करून घेऊयात. शंकरपाळ्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपण शंकरपाळ्या तळून घेऊयात. मंद ते मध्यम आचेवर आपण ह्या शंकरपाळ्या तळून घेऊयात.
शंकरपाळ्या एका बाजूने तळून झालेल्या आहेत, तर आपण ह्याला उलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घेऊयात. तुम्ही बघू शकाल शंकरपाळ्या मस्त अशा फुगलेल्या आहेत. शंकरपाळ्या आपल्या दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून झालेल्या आहेत, तर काढून घेऊयात आणि याचप्रमाणे आपण बाकी सर्व शंकरपाळ्या तळून घेऊयात. एकदम मस्त झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकाल एकदम कुरकुरीत अशा.
तर इथं आपल्या मस्त कुरकुरीत अशा तिखट शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन Snehas recipeला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. आणि हो, आजच्या ह्या तिखट शंकरपाळ्या तुम्ही नक्की बनवा आणि कशा झाल्या हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि एका अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.